आधी महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था लागू करा. माझं गृहमंत्र्यांना आव्हान आहे. देशाच्या या राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे ढासळली आहे, कोसळली आहे. मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखालचं कॅबिनेट म्हणजे एक प्रकारे अंडरवर्ल्डची गँग चालवावी अशा प्रकारे चालवलं जात आहे. मी आजही एका मुख्यमंत्र्यांच्या गँगमधल्या एका गुंडाचा फोटो मी ट्विट केलाय. आज भी किया है. लाल सिंह कौन है वो लाल सिंह? जरा गृहमंत्री जी को बोलो. और मुख्यमंत्री के कार्यालय में, मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात असं महाराष्ट्र शासन आणि हे सगळे लोक तिथे समोर उभे आहेत. या राज्यामधली कायदा आणि सुव्यवस्था ही अत्यंत रसातळाला गेलेली आहे. हे जे अमित शहाजी जे काही नवीन कायदे वगैरे लावू इच्छित आहेत ते लावाल तुम्ही, पण आधी महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेवरती तुम्ही लक्ष घाला. आमची मागणी आहे या मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना हे राज्य सांभाळणं कठीण झालं आहे, कारण गुंडांनी ताबा घेतला आहे राज्याचा. त्याच्यामुळे इथे राष्ट्रपती राजवट लावावी अशी आमची मागणी आहे. राष्ट्रपती राजवट लावावी, विधानसभा बरखास्त करावी आणि ताबडतोब निवडणुका घ्याव्या. नाहीतर गुंड इथे हैदोस घालतील आणि हैदोस सुरू आहे. लवकरच या संदर्भात महाविकास आघाडी या गुंडगिरी विरुद्ध सरकारच्या महाराष्ट्रातल्या काय पावलं उचलावी, कोणत्या प्रकारचं आंदोलन करावं, कोणत्या प्रकारचा संघर्ष करावा या संदर्भात आमच्यामध्ये चर्चा सुरू आहे. काल मातोश्रीवर हायकमांड म्हणजे महाराष्ट्राचे जे प्रमुख आहेत काँग्रेसचे रमेश चेन्निथला, नाना पटोले मुंबईत त्याविषयी चर्चा झाली. पावलं उचलू आणि सरकारच्या झुंडशाहीला आव्हान देऊ, जनतेचं आव्हान.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आपने एक फोटो ट्वीट जानना चाहेंगे, आपने बाइक को ट्वीट किया, सीएम के साथ कोई गुंडा था, उसके बारे में क्या कहना चाहेंगे?
बोलिए. नहीं, ये नहीं है, सिर्फ महागुंडा है लगता है मुझे, उनके पास बड़े है. आज ट्वीट कर रहा हूँ, 10 दिन से, लगभग 10 दिन हो गए, मैं दिन एक मुंबई मार होने वाले खतरनाक गुंडे को करके लेकिन सरकार, मुख्यमंत्री क्या कर रहे हैं? मैंने कल सवाल पूछा था.
कि निखिल 100 है लिया 8 दिन की और क्या बड़ा बहुत अशोक आप देखा होगा तो निखिल जी के ऊपर हमला किया, पर के है डर गए तो विश्व चौधरी या हल्ला केला मुख्य 4 दिवसा पोलीस नवीन शोक गुंडांची परेड केली. कोण मारे झाले बारा हा उनका करो काढा झाला. त्या पोलीस आयुक्तांनी आता का काढली? हे शो बंद करा. मध्ये पोलीस आयुक्तांना ही नौटंकी बंद करा. वारोदे परेड सुद्धा मध्ये घालून पुण्यात सुरुवात तर तुम्ही पोलीस आयुक्त नाहीतर तुम्ही कार्यकर्ते. मैं हिंदी में भी बोला है और मराठी में भी यही बोल रहा हूँ. मैंने कहा बातचीत चल रही है और आंदोलन में कर सकते हैं क्या गृहमंत्री निवास पर मोर्चा निकाल, मुख्य निवास स्थान पर निकाल सकते हैं, गुंडगिरी के राज पर मोर्चा निकाल, उस बारे में चर्चा चल रही है. जरूर उनके खिलाफ हमारे उतरेंगे. चुप
पहले हमने देखा था कि उसका स्वागत बात है का क्या
ये जब ये कानून आ जाएगा उस पर चर्चा होगी. कानून तो है शिक्षा जब मुख्यमंत्री थे
मुख्यमंत्र्यांनी पालघर या यांना जासूस असं
बघा परंतु मुख्यमंत्री उद्धव विश्वास ठेवणार हा फेकू हे ती टोळीच आहे, चोर मंडळ आहे त्यांचं आणि त्या चोर मंडळांचे फेकूच आहे. करमचंद जासूस या देशामध्ये एकेकाळी करमचंद जासूसने या देशामध्ये खूप चांगलं काम केलंय, आपण पाहिलं असेल. तर जरा त्यांनी इतिहास आणि माहिती समजून घ्यावी, त्यास थोडासा अभ्यास असावा लागतो. आसपास नव्हे तर बुद्धिवंत असतात. रोज चार घेऊन उघडत मुख्यमंत्र्याची परंपरा आहे, त्यांच्याबरोबर लेख विचार सगळे आम्ही पाहिले आहेत, पाहिलेले आहेत, सामाजिक कार्यकर्ते पाहिले आहेत यशवंतराव चव्हाणांपासून. पण आजच्या खंडणीकर, चोर, बलारी, खुनी हे असले फेकूचंद आपले मुख्यमंत्री, त्यांना आसपास सगळे असेच करमचंद दिसतात. बाजूला सगळे तुरुंगात असा मुख्यमंत्र्यांबरोबर लक्षात त्यांना जरी चांगली माणसं घाबरवतात. मी चांगली माणसं ठाकरे एक सभ्य सुसंस्कृत विद्वान यांचं छायाचित्रण कलेमध्ये जागतिक तुमचं कशात नाव आहे कर्तव्य उत्तराने घ्यावं आणि काय
एक राजनीतिक स्टंट किया है संतोष बांगर.
मोदींपर्यंत त्या देशाचे पोचत नाही. राज्यात सरकार अभ्यास लागतो आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांना त्यांना त्यांचे प्रश्न समजून घेण्याची आवश्यक असावी लागते. काल शेतकऱ्याचा अभ्यास केला, भारतरत्न स्वामीनाथन आयोग लागू केला, जो शेतकरी आयोगामध्ये नियम लागू केली, केली, शेतकरी डबल करू केलं का? हे सगळे फेकूच काना आणि डोळ्यांना आंधळे झालेले राज्यकर्ते त्यांना शेतकरी नाही मिळत. ठीक आहे
भारत कहीं राजनीति पर पड़ेंगे।
कहूंगा.
कि निकालते हैं, राजनीतिक फायदा देकर भारत रत्न कर देते हैं। कानून ऐसा आप वो भारत में दे अपने हो गए लेकर कर्पूरी ठाकुर हो गए, उसके नरसिंह स्वामीनाथ और कौन सा नाम क्या का मतलब चौधरी चरण सिंह, उनको भी दिया। ये सब राज्य के लिए बहुत बड़े नेता थे। यही राम भारतीय जनता का सबसे बड़ा आरोप किया था, आपको मालूम होगा। तो आप उनको भारत रत्न दिया। चौधरी चरण सिंह जब गृह मंत्री थे तो चौधरी साहब ने कहा था अपने कार्यकर्ताओं को, राष्ट्रीय लोकदल के, किसी के में मुझे आरएसएस की चौधरी चरण जी का विचार भूमिका उनको भारत रत्न दे दिया। क्यों? क्योंकि आपको वो जयंत चौधरी जो है उनको खुश करना, उनका दिल जीतना। क्या क्या किसानों के लिए आपने जो स्वामीनाथन सिफारिश कर दी, तो ये ढोंग बंद कर। देखिए, अगर कोई शक करता है कार्य तो मैं कर सकता, लेकिन जिस सीट पर महाशय प्रदर्शन कर रहे और अब तक पूरी तरह से सीट शेयरिंग का फॉर्मूला सामने नहीं आया है, लेकिन लगभग चढ़ेगा इसमें बोल असू द्या ना, महाराष्ट्र सगळ्यांचं स्वागत करतो, योगी साहेबांचाही करेल।
योगी कार्ड महाराष्ट्र में खेला जा रहा है, किस तरीके से देखते हैं?
संतों की भूमि पर लगातार लॉ एंड ऑर्डर बिगड़ा हुआ है, इसलिए संतों का मेला लगा है और योगी आदित्यनाथ यहाँ पर।
अनेक राष्ट्र संत नाही यहाँ ऑर्डर ही है, ले लो।
सर, एक आखिरी सवाल लेना चाहेंगे, एक लास्ट सवाल, बहुत इंटरेस्टिंग है। पाकिस्तान के अंदर भी बैलेट पेपर जो है वो आगे आ रहा है, तो क्या लोकसभा चुनाव में मोदी सरकार भी बैलेट पेपर पर चुनाव लड़ने की तैयारी या चैलेंज को एक्सेप्ट करेगी?
मोदी सरकार में वो हिम्मत नहीं है।